नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर आर आर बी अंतर्गत जे काही एन टी पी सीद्वारे भरती काढण्यात आलेली आहे, खूप सारे विद्यार्थ्यांनी अप्लायसुद्धा केला असेल. तर या ठिकाणी त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे काय, गणित आणि बुद्धिमत्तेचे. कारण का पहिल्या सी बी टीला जवळपास साठ प्रश्न म्हणजे गणिताचे आणि बुद्धिमत्तेचे प्रत्येकी तीस तीस प्रश्न विचारण्यात येणार आहेत. तर त्या प्रश्नांचं सराव जास्तीत जास्त करा, कारण का तोच तुमचं जे आहे ते स्कोरिंग सब्जेक्ट आहे. कारण का जी केचा सिलेबस जर कव्हर करण्यासाठी बसला तर minimum fifty percent sixty seventy percent cover होऊ शकतो, परंतु गणित बुद्धिमत्तेचा हा जो भाग आहे तो ऑलमोस्ट तुम्ही जर कव्हर करायला बसलात तर नव्वद ते शंभर टक्केसुद्धा कव्हर होऊ शकतो. त्यामुळे जेवढं तुम्ही जास्त याचा सराव करसाल तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. तर याला धरून या ठिकाणी आपल्याकडे प्रश्नपत्रिकेची बॅच ऑलरेडी सुरू आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलं नसेल करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व जो सिलेबसनुसार प्रश्न आपण त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत. तर आजचा हा जो भाग आहे तो स्पेशल गणित आणि बुद्धिमत्तेच्या प्रश्नसंचावर असणार आहे, जे की कशा टाईपचे प्रश्न तुम्हाला येणार आहेत. तर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. ज्यांना ज्यांना प्रश्नपत्रिका हव्या असतील खाली नंबर आहे, बॅच जॉईन करून घ्या. पहा मग पहिला प्रश्न, खालील आकृतीत त्रिकोणांची संख्या मोजा. असा प्रश्न खूपदा येतो, खूप साऱ्या परीक्षेमध्ये येतो. त्रिकोण, चौकोन, षटकोन ज्या काही प्रकार आहेत त्या सर्व प्रकारावर थोडीफार तुम्ही पहा. तर या त्रिकोण किंवा या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत, छोटे मोठे सगळेच. तर नॉर्मली काय करायचं, सगळ्यात अगोदर मोठे त्रिकोण काय आहेत, किती आहेत मार्क करून घ्यायचे. पाहून घ्या, हा इथून जर पाहिला हा पहिला त्रिकोण किंवा हा मोठा त्रिकोण एक होतो. परत इथून हा असा जर पाहिला हा हा दुसरा आणि परत हा इकडला बाजू जर पाहिला हे तीन त्रिकोण आहेत, म्हणजे तीन मोठे त्रिकोण आणि याच्यामध्ये आत छोटे छोटे त्रिकोण आहेत. तर सर्वप्रथम या मोठ्या त्रिकोणामधल्या त्रिकोणांची संख्या आपणास कॅल्क्युलेट करायचं. समजा हा पहिला, हा दुसरा आणि हा तिसरा, तर या तिघांची बेरीज करा, म्हणजे या मोठ्या त्रिकोणात असलेल्या त्रिकोणांची संख्या मिळते. तर एक प्लस दोन तीन होतात, तीन प्लस तीन सहा, म्हणजे या मोठ्या त्रिकोणामध्ये सहा त्रिकोण आहेत. त्याच पद्धतीने या इकडल्या त्रिकोणामध्ये जर पाहिलं तर हा इथे पहिला, हा दुसरा, म्हणजे या दोघांची बेरीज करा, तर या दोघांची बेरीज तीन येते. परत आपण अजून एक म्हटला होता हा मोठा त्रिकोण, तर याच्यामध्ये हा एक आतमधला आहे, तर हा एक आणि हा दुसरा, म्हणजे हे तीन झाले. म्हणजे टोटल जर पाहिलं तर या ठिकाणी बारा येते, परंतु या ठिकाणी बारा त्रिकोण नाही आहेत. कारण का आपण जेव्हा हा मोठा त्रिकोण घेतला तर हा इथून एवढा त्रिकोण हा आपण ऑलरेडी कॅल्क्युलेट केला, म्हणून हा एक मायनस होईल. परत हा या साईडचा सुद्धा या ठिकाणी आपण या मोठ्या त्रिकोणामध्ये कॅल्क्युलेट केला होता, तर हा सुद्धा जो आहे तो एक मायनस होईल. म्हणजे बारामधून जर तुम्ही दोन मायनस केला तर दहा त्रिकोण या ठिकाणी आहेत असं आपणास म्हणता येईल. त्यामुळे या आकृतीमध्ये मित्रांनो दहा त्रिकोण अवेलेबल आहेत किंवा त्रिकोणांची संख्या आहे. तर अशा पद्धतीने सोडवा, जेणेकरून तुमचे सोपे प्रश्न असतात, जास्त डिफिकल्टी लेवल नसतं, एवढंच की आलटून पालटून विचारत असतात. वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. पहा, प्रिझन याला एक्क्याण्णव म्हटलं, ॲपलला पन्नास म्हटलं, तर क्रॉसला काय असेल? तर लक्षात असू द्या, सर्वप्रथम तुम्ही रफ पेज घ्या, त्यावर ए बी सी डी लिहून काढा आणि सगळ्यांचं स्थानसुद्धा त्या ठिकाणी लिहा. तर पीचा विचार केला तर या ठिकाणी पीचं स्थान काय आहे, सोळा स्थान आहे. त्यानंतर ए बी सी डीमध्ये सांगतोय, आरचा जर विचार केला तर आरचं स्थान किती आहे, अठरा आहे. त्यानंतर परत आयचं जर स्थान, म्हणजे तुम्ही काय करा नेमकं याच्यामध्ये काय असतं, फक्त त्या त्रिकोणांची अंकांची बेरीज वगैरे असते, त्यामुळे तशा प्रश्नांवर तुम्ही जास्तीत जास्त भर द्या. तर पाहून घ्या, या ठिकाणी आयचं स्थान जर पाहिलं तर आयचं स्थान नऊ आहे. त्यानंतर परत जर आतमध्ये यसचा विचार केला तर यसचं स्थान एकोणीस आहे. परत ओचा विचार केला, ओचं स्थान पंधरा आहे आणि त्यानंतर शेवटचं जे आहे यन, यांचं स्थान या ठिकाणी चौदा आहे. या सगळ्यांची बेरीज जर केला तर तुम्हाला एक्क्याण्णव मिळते. त्याच पद्धतीने ॲपल एचं स्थान एक आहे, आत्ताच आपण पाहिलं पीचं सोळा आहे, सोळा सोळा बत्तीस तेहतीस झाले. हे एलचा जर विचार केला तर जे के एल या ठिकाणी त्याचा बारावा स्थान आहे, बारा म्हणजे तेहतीस प्लस पस्तीस, परत ई जर आपण ॲड केले तर हे सगळं यांची बेरीज जी आहे ती पन्नास वगैरे येतं. तर त्याच टाईपनं क्रॉसचं आपल्याला शोधायचं आहे. तर सीचं स्थान किती आहे, सीचं स्थान तीन आहे. त्यानंतर आरचं जर स्थान पाहिलं तर अठरा आहे. त्यानंतर परत ओचं जर स्थान पाहिलं पंधरा आहे आणि त्यानंतर परत यस यस किंवा डबल एस आहे, त्याच्यामुळे एकोणीस हा यस आहे, परत एकोणीस ॲड करा. तर या सगळ्यांची जर बेरीज केलात तर किती येईल, तर पाहून घ्या या ठिकाणी चौऱ्याहत्तर ही बेरीज येते मित्रांनो. तर अशा पद्धतीनेच तुम्ही सोडवा आणि कोणता प्रश्न जर समजत नसेल अवश्य तुम्ही कमेंट करा, कमेंटद्वारे, किंवा मी पुढच्या सिरीजमध्ये या ठिकाणी प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न किंवा तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. पाहून घ्या, अशा टाईपचा आला रेखा व सीमा यांच्या भांडवलांचं गुणोत्तर. भांडवलांचं गुणोत्तर अगोदर लिहून घ्या, त्यानंतर नफ्याचं गुणोत्तर तीनास नऊ असं म्हटलं. तर या ठिकाणी मुदतीचं जर गुणोत्तर काढायचं झालं तर यांच्या दोघांचा तिरकस गुणाकार करायचा. तर हे जे आहे ते तीन त्रिक नऊ या ठिकाणी असं, त्यानंतर इथे अठरा. तर हे जर पाहिलं, पाहून घ्या या ठिकाणी दोनास एक हे याचं समीकरण वगैरे येतं असं आपणास म्हणता येईल. याच्यामध्ये ऑप्शन नाही आहे, त्याबद्दल माफी, थोडं प्रिंट मिस्टेक आहे. तर दोनास एक हे जे आहे ते मुदतीचं गुणोत्तर असेल मित्रांनो. तर लक्षात असू द्या, व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करत चला, कारण का तुमच्यासाठी आम्ही सगळे प्रश्न आणत असतो आणि तुम्हाला फायदा होत आहे का नाही हे आम्हाला तुमच्या लाईकद्वारे, तुमच्या प्रतिसादाद्वारे कळत असतं.
या ठिकाणी काय केलंय पाहून घ्या, फक्त त्यांनी अंकांची अदलाबदल केली आहे. खूप सारे विद्यार्थी कन्फ्युजनमध्ये पडतात की या एकशे छत्तीसचा सहाशे एकतीसशी संबंध काय, वजाबाकी करतात, गुणाकार करतात, भागाकार करतात. हे सर्व क्रिया करण्या अगोदर तो अंक कशा पद्धतीने लिहिला गेलाय यावर तुम्ही जास्तीत जास्त फोकस करा, कारण का खूप वेळा काय असतं फक्त अंकाची अदलाबदल त्या ठिकाणी केली जाते. पाहून घ्या, या ठिकाणी हा शेवटचा अंक पहिल्या क्रमांकावर घेतला, आतमध्ये तीनला तीन ठेवलं, परत हा तिसरा जो आहे पहिला अंक हा तिसऱ्या ठिकाणी टाकलेला आहे. त्याच पद्धतीने हा नऊ पहिल्या क्रमांकावर येईल, दुसऱ्या क्रमांकावर चार, त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर दोन, म्हणजेच नऊशे बेचाळीस जे आहे ते आपलं योग्य उत्तर आहे. तर प्रत्येक सिरीजमध्ये तुम्हाला मी प्रश्न सोडत असतो, प्रश्न नीट वाचून घ्या. पाचव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, वाशिम हे जे आहे ते चौतीस अठरा पंचवीस या अंकाने दर्शवतात, सिटी बासष्ट सत्त्याण्णव. तर मॅच हा जो अंक आहे तो किती कितव्या अंकाने दर्शविला जाईल हा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचं आहे. एक्सप्लेनेशन सुद्धा तुम्ही देऊ शकता, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामी आहे. वळूयात पुढच्या प्रश्नांकडे. व्हिडिओ थोडा लांब आहे परंतु तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे, कारण का मोफत अशी छान तयारी आपण या ठिकाणी करून घेत असतो मित्रांनो. तर लक्षात असू द्या, पाहू द्या पुढचा प्रश्न. पहा या ठिकाणी त्यांनी काय म्हटलं की पंधरा दोन हजार पंधराला प्रजासत्ताक दिन, लक्षात असू द्या, आलटून पालटून प्रश्न विचारतात. आत्ताच म्हटलं प्रजासत्ताक दिन हा सव्वीस जानेवारीला असतो आणि स्वातंत्र्य दिन हा कधी असतो, पंधरा ऑगस्टला. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. तर दोन हजार पंधराला प्रजासत्ताक दिन जो आहे तो शुक्रवारी आला, म्हणजेच सव्वीस जानेवारीला दोन हजार पंधरा साली या ठिकाणी कोणता वार होता, हा जो आहे तो शुक्रवार होता. तर दोन हजार अठराला तेवीस मार्चला कोणता वार असेल, म्हणजे जवळपास तीन वर्षानंतर तुम्हाला कॅल्क्युलेशन किंवा तीन वर्षानंतरचा वार काढायचा आहे मार्च महिन्यातला. तर नॉर्मली काय करायचं या ठिकाणी पंधरापासून अठरापर्यंत एकूण तीन वर्ष आहेत, त्यामुळे एका वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात, याला गुणाकार करा आणि याच्यामध्ये लीप वर्ष आहे का नाही पाहून घ्या. लीप वर्ष चारने भाग जाणार, तर दोन हजार सोळा जो आहे तो लीप वर्ष आहे, त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी याच्यामध्ये ॲड एक होईल. तर या सगळ्यांचा जर विचार केला किंवा या सगळ्यांची बेरीज वगैरे केली, पाहून घ्या, पाच त्रिक पंधरा, परत इथं इथे सहा आहे, इथे एक आला अठरा एकोणीस, परत या ठिकाणी एक आला नऊ दहा, पंच्याण्णव प्लस एक म्हणजेच एक हजार शहाण्णव. हे एवढे दिवस या फक्त प्रजासत्ताक दिनापर्यंत म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार अठरापर्यंत झाले. तर आपल्याला तेवीस मार्चला विचारायचं आहे, म्हणजे परत आतमध्ये पुढे पहा या ठिकाणी तेवीस मार्च दोन हजार अठराला. तर याच्यामध्ये पाहिलं तर जानेवारी हा एकतीसचा महिना असतो, म्हणून सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस म्हणजे हे जानेवारीचे पाच ॲड करा, परत फेब्रुवारीचे अठ्ठावीस असतात आणि तेवीस मार्चला आपल्याला शोधायचं आहे. तर या तिघांची जर बेरीज केला तर I think छप्पन येते.
तर याच्यामध्ये हे जर तुम्ही ॲड केलात तर मित्रांनो पाहून घ्या अकराशे बावन्न येतं आणि आठवड्याचे वार असतात सात, तर या सातने तुम्हाला डिवायडेशन करायचं, सात एके सात, परत या ठिकाणी चार उरलं बेचाळीस झालं, त्यानंतर सहा सते बेचाळीस येतं, तर सहा परत या ठिकाणी बेचाळीस जर घेतलात इथे पंचेचाळीस होतं, तर तीन उरला परत बत्तीस झालं म्हणजेच चार अठ्ठावीस, परत किती आली चार, ही जी बाकी आली त्याला तुम्हाला महत्त्व द्यायचं आहे, लक्षात असू द्या. जर बाकी या ठिकाणी चार आली तर आपल्याला जर पुढचा वार विचारला तर काय करायचं, या ठिकाणी जो दिलेला वार आहे याच्यामध्ये चौथा वार मोजायचा आहे पुढचा. तर शुक्रवार, शनिवार हा पहिला, रविवार दुसरा, सोमवार तिसरा आणि मंगळवार चौथा, म्हणून तेवीस मार्च दोन हजार अठराला या ठिकाणी मंगळवार येईल मित्रांनो. तर अशा टाईपचे हे प्रश्न असतात, खूप सोपे असतात, थोडंफार तुम्ही शॉर्ट ट्रिक लावून सोडवायचं आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी सातवा प्रश्न, जी के आय, जी आणि के मध्ये काय संबंध आहे, तर जीच्या पुढचा चौथा जो आहे तो अक्षर के आहे, म्हणजेच हा चौथा आहे. परत के आणि आय मध्ये काय संबंध आहे, तर के मधून जर मागचा दुसरा अंक हा आय आहे, तशाच टाईपनं ए मध्ये चौथा अंक ई येईल आणि ईचा मागचा दुसरा अंक ईचा जर पाहिलं तर सी येईल. त्याच पद्धतीने यमचा जर पुढचा चौथा अंक क्यू येईल, क्यूचा मागचा दुसरा अंक ओ येईल. तर अशा टाईपचं हे आहे. त्यामुळे याच्या ठिकाणी आपल्याला काय शोधायचं, अशाच टाईपचं अंक शोधायचं आहे. तर या ठिकाणी आपण पहिलं ऑप्शन पाहूया, आय, आयचा पुढचा हा चौथा अंक यम येतो का, त्याच्यामुळे बरोबर आहे. यम जर याच्यामध्ये चौथा अंक पाहिलं तर यम येईल, परत यम मधून मायनस किंवा मागं दोन जर घेतला तर आपल्याला के मिळतं, त्यामुळे हे जे आहे ते पहिलं योग्य उत्तर आहे. थोडं तुम्हाला शॉर्ट ट्रिक लावायची आहे व्यवस्थितरित्या पाहून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहून घ्या, गुड बरोबर सी आर एम ई असा लिहिला जातो, तर त्याच भाषेत एफ ए एम ई हा शब्द कसा लिहिला जाईल. तर गुड आणि सी पहिलं काय करायचं, सर्वप्रथम या अंकांचं संबंध काय आहे सर्वप्रथम तुम्हाला समजला की उत्तर तुमच्या समोर येतं. पाहून घ्या, जी आणि सी मध्ये काय फरक आहे, तर जी हा सी, सी जो आहे तो या जी पासून मागं चार अक्षर आहे किंवा मागं चौथ्या अक्षरावर आहे. ओ जर विचार केला ओ पासून आर, तर ओ आणि आर हा जो आहे तो या ठिकाणी प्लस जर तीन केलात ओ पी क्यू आर हे जे आहे ते तिसरा अंक आपल्याला किंवा आर मिळतो. परत या ठिकाणी यम घेतला, हा कन्फ्युजनमध्ये टाकतो परंतु सोपं आहे, याला आपण मागं करायचं मायनस, हे पुढचं आपण पाहिलं मायनस करायचं, ओ हे जे आहे यम हा मायनस दुसऱ्या अंकावर आहे किंवा यम हा ओच्या दुसऱ्या क्रमांकावर म्हणजे मागं आहे. परत डी आणि ई मध्ये डी मध्ये प्लस एक केला तर तुम्हाला ई मिळतं. तर तशाच पद्धतीने तुम्हाला काय करायचं, एफ, एफ मधून मागचा चौथा अंक कोणता आहे, बी आहे, त्यामुळे आणि त्यानंतर परत पाहिलं ए, ए पासून परत तीन ॲड करा, ए मध्ये तीन जर ॲड केला तर डी मिळतं म्हणजेच चौथा अंक. त्यानंतर हे यम म्हणजेच किंवा हे आपलं मायनस दोन केलं या ठिकाणी तर यमच्या मागचा दुसरा अंक कोणता असेल तर हा के येईल आणि त्यानंतर मायनस आहे ते. आणि त्यानंतर पुढे जर पाहिलं ईचा, ईमध्ये परत एक मिळवला तर एफ मिळेल, म्हणजेच हे जे आहे ते आपलं योग्य उत्तर आहे मित्रांनो. तर अशा टाईपचे असतात. काही कन्फ्युजन असेल अवश्य कमेंट करा. ज्यांना ज्यांना बॅच जॉईन करायची असेल करून घ्या, खूप महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. रोमन अंकामध्ये कोणत्या सी एम आहे ते त्या ठिकाणी प्रिंट मिस्टेक राहून गेली. सी एम या अंकाची किंमत किती आहे तर या ठिकाणी सी एम या अंकाची किंमत हजार आहे मित्रांनो. आणि लक्षात असू द्या रोमन अंक जेवढे आहेत महत्त्वाचे महत्त्वाचे, जसं की पन्नासला एल म्हणतात, त्यानंतर शंभरला सी म्हणतात, त्यानंतर परत पाहिलं पाचशेला डी म्हणतात, त्यानंतर परत पाहिलं हजारला काय म्हणतात यम म्हणतात. लक्षात असू द्या, शंभरला सी म्हणतात, हजारला यम म्हणतात, म्हणून नऊशे काय होईल सी एम, कारण का एक शंभर मायनस. तर अशा टाईपनं तुम्हाला सोडायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. खूप जोराने घेतलेत कारण का कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करायचे होते. बाकी मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. व्हिडिओमध्ये काही सुधारणा, काही प्रश्न चुकीचा असेल तर अवश्य कळवा, मी तुम्हाला सगळं एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न करेन. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पार्ट दुसरा अपलोड करायचा का अवश्य कमेंटद्वारे कळवा मित्रांनो.